नमस्कार, राम राम मंडळी, मी भाग्यश्री. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. क्लासेसचा स्टार्ट करायच्या आधी आपण थोडंसं इंट्रोडक्शन करून घेऊयात. हां, मी भाग्यश्री अभिजित वाघमारे. माझा अजून एक चॅनल आहे भाग्यश्री वाघमारे 2780. ह्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, त्यात पण भरपूर व्हिडिओज आहेत जेणेकरून ते तुम्हाला शिकायलासुद्धा भेटतील. ही नवीन स्टार्ट केले मी चॅनल, जेणेकरून फक्त कोर्सेससाठी आपला शिवणकामासाठी चालू केलेला आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर आपण स्टार्ट करूयात. आपल्याला शिवणकाम शिकण्यासाठी ज्या ज्या वस्तूची गरज आहे, तर चला. फर्स्ट आहे आपल्याला मशीन लागतो. सिंगल असो, डबल असो, कोणती असो, जिक जॅक कोणतीही असू द्या, जुकी असू द्या, कोणतीही असू द्या, एक मशीन पाहिजे आपल्याकडं. मशीन चालवता येत असेल म्हणजे फक्त पॅन्डल मारता आला तरी चालेल. 2 नंबर हे आहे न्यूजपेपर. आपण कटिंग इथून स्टार्ट करणार आहोत. सीझर, कैंची, कातर, हे एक इम्पॉर्टंट आहे. त्यासोबत हे बघा, छोटी कैंची पण सोबत ठेवायचं. हे जवळपास 30-40 रुपयाला तुम्हाला मार्केटमध्ये भेटतो कुठेही. हे कारण हे फक्त कटिंग, पेपर कटिंगसाठी यूज करायचं आणि हे क्लॉथसाठी म्हणजेच कापड कटिंगसाठी यूज करायचं. ह्याच्यानी कापड पेपर कटिंग केला तर हे कैंची लवकर खराब होणार. हे फक्त कापडसाठी यूज करायचं आणि हे सीझर फक्त पेपरसाठी. आणि मोस्ट इम्पॉर्टंट टेप, जे आपण माप घेतो, मेजर घेतो, हे एक इम्पॉर्टंट आहे. आणि नोट्स लिहिण्यासाठी एक वही असायला पाहिजे, हां, जेणेकरून तुमचं माप कुठं आपल्याला कुठं चुकते हे तुम्हाला तुम्ही व्हिडिओ बघून नोट करून ठेवलात, नेक्स्ट व्हिडिओ मला कमेंट केला तरी तुमचं मापाचं तुम्ही कटिंग तुम्हाला व्यवस्थित शिकवेन, नाहीतर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देईन मी, जेणेकरून व्हिडिओ कॉल करून आपण समोरासमोर बोलू शकतो, विचारू शकतो, प्रश्न उत्तराचं तुम्हाला भेटेल. एक नोट्स, पेन्सिल आणि पेन. स्केल असेल तर बरं आहे, पट्टी नसेल तर चालेल. आणि असे चॉक्स, चॉकची बॉक्स भेटतो, 10 रुपयाला बॉक्स असतो क्लॉथवरची, ती पण ठेवून घ्या. आता स्टार्ट करूयात. स्टार्टिंगला आपण काय शिकणार काय आहोत, कटिंग. आता आपण ना स्टार्टिंगला कटिंग तर शिकणार आहोत, पण मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला माप घेता आलं पाहिजे. हे टेप दिसतोय, हां, हे 1 इंच 2 इंच तुम्हाला दिसत असेल. सेल्फीमध्ये असल्यामुळे तुम्हाला उलटा दिसत असेल. हे 1 इंच जो हे दोन्ही 1 ते 2, हे बघा 1 ते 2 जो सेंटरचा मोठा लाईन असतो तो अर्धा इंच असतो. हे मोठा लाईन असलेला तो अर्धा इंच आणि 3 लाईन 1 2 3, हे 3 लाईनला जो लाईन असतो ना ती पाव इंच, पाव, अर्धा, पाव आणि 1.
तुम्हाला लक्षात राहत नसेल तर तुम्ही वहीत हे नोट करून घेऊ शकता. हे एक बघा, इथून इथंपर्यंत एक. आपण इथे हे असल्यामुळे, जॉईन असल्यामुळे ते दिसणार नाही, त्यामुळे आपण हे इथे 1 ते 2 घेणार आहोत. हे बघा, ही लाईनपासून ही लाईनपर्यंत दोन्ही मोठी लाईनपासून 1 इंच, जी मोठी सेंटरमध्ये आहे तो अर्धा इंच आणि हे 3 लाईन असलेले पाव इंच आणि इकडे 3 इंच, आपलं पाव इंच म्हणजेच पाऊण इंच, पाव, अर्धा, पाऊण आणि 1. हे मेजर लक्षात आलं. हे आधी नोट करून घ्या तुमच्या वहीत. आणि नेक्स्ट व्हिडिओला आपण डायरेक्ट कटिंग शिकूयात. आता तुम्हाला क्लासेस जॉईन करायचं असेल तर तुमचं शॉर्टमध्ये तुम्ही नावसहित कमेंट केलं तर बरं पडेल, जेणेकरून तुमचं प्रश्नाचं उत्तर मला व्यवस्थित देता येईल तुमच्या नावासमोर कमेंट करून. हे सगळे व्यवस्थित तयारी ठेवा. आपण नेक्स्ट व्हिडिओ डायरेक्ट कटिंग शिकूयात. आपण स्टार्टिंगला कटिंग शिकणार आहोत 3 टक्सची. हां, पहिला आपली कोर्स आहे 3 टक्सची क्लासेस करू आपण, नंतर 4 टक्स, नंतर क्रॉस कटिंग, कटोरी, हाफ कटोरी, फुल कटोरी, हाफ कटोरी, प्रिन्स कटोरी, हां प्रिन्स कटोरी, प्रिन्सेस कट आणि आहेत भरपूर ब्लाउजेस आहेत. तुम्हाला हवी कोणतीही असेल तर ती तुम्ही कमेंट करा. मधुबाला ब्लाऊजसुद्धा शिकवला जाईल. अजून भरपूर आहेत. हा prince, double prince, full prince, हे सगळं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुढे जसं जसं शिकत जाऊ तसं तसे तुम्हाला व्हिडिओ भेटत जाणार. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्याला परत पुन्हा भेटायचं होणार नाही, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ लगेच तुम्हाला यूट्यूबवरती स्टार्टिंगला येईल, जेणेकरून तुम्हाला लगेच शिकायला भेटेल. तर चला नमस्कार, बाय. उद्या भेटूयात फर्स्ट ट्रेनिंगला.